खारघर भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या या जयंती सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. या जयंती महोत्सवाला उत्तर रायगड जिल्हा भाजपचे सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, अमित जाधव, शहराध्यक्ष प्रवीण पाटील, दीपक शिंदे, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, गुरुनाथ गायकर, माजी नगराध्यक्ष ब्रिजेश पाटील, कीर्ती नवघरे, किरण पाटील, अमर उपाध्याय, नितेश पाटील, अक्षय लोखंडे, अनिता जाधव, दुर्गादेवी अंभोरे, साधना पवार, स्नेहल बडोई, वासुदेव पाटील, माजी नगरसेविका आरती नवघरे, केतन नवघरे, अनिल साबणे, सीता आचार्य, दुर्गा बन्सल, विद्या येवले, मुकेश सिन्हा, सुभाष विरोचने, आशिष गाडे, विराज भोंगले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांना गीतांच्या माध्यमातून अभिवादन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो गौरव या महाराष्ट्र देश करतोय तो आज खारघरमध्ये आपल्या सर्वांसमोर व्यक्त होतोय. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन सातत्यानं केलं जात आहे. भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं खारघर शहराच्या प्रत्येक नागरिकाच्या दुःखसुखाच्या प्रत्येक प्रसंगामध्ये सातत्यानं या ठिकाणी सहभागी होते आहे. आणि मला आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना सुद्धा खारघर भारतीय जनता पार्टी मागं नाही याचा आम्हाला सगळ्यांनाच मनापासून अभिमान वाटतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव जगानं केलेला आहे. बाबासाहेब ज्या विद्यापीठामध्ये शिकले ते विद्यापीठ अभिमानानं सांगतं की आम्हाला अभिमान आहे की बाबासाहेबांच्या सारखा विद्यार्थी आमच्या विद्यापीठातून या ठिकाणी शिक्षण घेऊन गेलेले आहेत. आणि त्यामुळे विद्वत्तेचा या देशाच्या प्रती बाबासाहेबांनी सोसलेल्या हाल अपेष्टा यांचा आपल्याला कधीही विसर पडता कामा नये. बाबासाहेबांनी जी विद्वत्ता मिळवली त्या विद्वत्तेच्या आधारे बाळा बाबासाहेबांनी ठरवलं असतं पैसा कमवायचा तर पैशाच्या राशी त्यांच्या पायाशी लोळण घेऊ शकल्या असत्या, पण बाबासाहेबांनी ठरवलं नाही, माझं श्रीमंत होणं, मी श्रीमंत होणं हे उद्दिष्ट नाही, मला समाजासाठी जगायचं आहे. आणि म्हणून एकीकडे शिक्षणाच्या कालावधीमध्ये सोसलेला हालापेष्टा आणि त्यानंतर देखील समाजासाठी बाबासाहेबांनी उपेक्षा सोसली, हाल अपेष्टा, मान अपमान याचा सामना सातत्यानं केला, पण आपल्या समाजाला शेवटी न्याय मिळवून दिला. आणि समाज आज पुढच्या पिढ्या आज जर स्वतःच्या पायावरती उभा राहतोय तर त्याच्या पाठीमागं बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग आहे, हा आपण कधी विसरता कामा नये. हीच या गीतांच्या मधून आपल्याला मिळत असलेली शिकवण आहे. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे आमच्या मंचावरचे आणि समोरचे सर्व सहकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत, पण खरं तर वेळेअभावी या सगळ्यांची नावं घेता येणार नाही. मी या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्यासाठी इतका नितांत सुंदर कार्यक्रम त्यांनी आणला. या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन आणि ज्यांचा ज्यांचा आपण आता सन्मान करणार आहोत त्या सगळ्यांना सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.